मुडदा रे कधी गाडता, मनुवाद्याचा मुडदा रे कधी गाडता, संविधान जाळणारे हात कधी तोडता, संविधान जाळणारे हात कधी तोडता, संविधान जाळणारे हात कधी तोडता. छाती आहे म्हणता रे आमची पोलाद, स्वतःला म्हणता रे भीमाची अवलाद, मग मातीमध्ये वैर्याला कधी गाडता, मग मातीमध्ये वैर्याला कधी गाडता. संविधान जाळणारे हात कधी तोडता, संविधान जाळणारे हात कधी तोडता, मनुवाद्याचा मुडदा रे कधी पाडता, संविधान जाळणारे हात कधी तोडता. खेरलाजी घडते भीमा कोरे गाव, संविधान जळते जळते भीमाचं नाव. खेरलाजी घडते भीमा कोरे गाव, संविधान जळते जळते भीमाचं नाव. त्या किड्याच्या भिड्याला रे कधी जाळता, त्या किड्याच्या भिड्याला रे कधी जाळता, संविधान जाळणारे हात कधी तोडता, संविधान जाळणारे हात कधी तोडता. मनुवाद्याचा मुडदा रे कधी पाडिता, मनुवाद्याचा मुडदा रे कधी पाडिता, संविधान जाळणारे हात कधी तोडता, संविधान जाळणारे हात कधी तोडता. वाढलाय फार जुलूम अत्याचार, नका बसू गार भीमाचे सरदार, त्या जुलुमा न्यायाला रे कधी नाडता, त्या जुलुमा अन्यायाला रे कधी नाडता. संविधान जाळणारे हात कधी तोडता, संविधान जाळणारे हात कधी तोडता. मनुवाद्याचा बुडदा रे कधी पाडता, मनुवाद्याचा बुडदा रे कधी पाडता, संविधान जाळणारे हात कधी तोडता, संविधान जाळणारे हात कधी तोडता. सदानंदा सारे एकात एक यारे, एका ठिकाणी यारे नका राहू न्यारे न्यारे. सदानंदा सारे एकात एक यारे, एका ठिकाणी यारे नका राहू न्यारे न्यारे. नेकीमध्ये वागणे रे कधी सोडिता, असे नेकीमध्ये वागणे रे कधी सोडिता, संविधान जाळणारे हात कधी तोडता, संविधान जाळणारे हात कधी तोडता. मनुवाद्याचा मुडदा रे कधी पाडिता, संविधान जाळणारे हात कधी तोडता, संविधान जाळणारे हात कधी तोडता.
ओके बापू, नंबर एक.